नमस्कार, आपण पाहता Chava news, आवाज जनतेचा.
नमस्कार, आज आपण माळ करंजा या गावी आलो आहेत. या गावामध्ये आज सुवर्णकन्या चा नागरी सत्कार ठेवण्यात आता आला होता. यामध्ये देवळालीचे सुपुत्र आहेत, यांनी गरब परि गरीब परिस्थितीमध्ये अभ्यास करून आज या पदापर्यंत पोहोचले आहेत. आपल्याला कुठलं पद भेटलं आणि
Chartered accountant C A.
C A
Yes.
नाही, असंच राहू द्या, बोला तुम्ही.
अच्छा, सी ए म्हणजे खूप डिफिकल्ट एक्झाम आहे एक, म्हणजे ते त्यासाठी खूप स्ट्रगल करावं लागतं, अभ्यास वगैरे, बाकीचे जे इन्स्ट सोशल लाईफ आहे त्याच्यावरती पण खूप कॉम्प्रोमाइज करावं लागतं. जर एखाद्याला सी ए करायचं असेल तर बाकी तुमची पर्सनल लाईफ काही नाही, सोशल लाईफ काही नाही, झिरो एकदम. इंस्टाग्राम वगैरे नाही, काही नाही, फेसबुक नाही, काहीच नाही, फक्त अभ्यास. दिवसातून असं कमीत कमी फोर्टीन टू फिफ्टीन आवर्स अभ्यास करावाच लागतो सी एला जर फर्स्ट अटेम्पमध्ये काढायचं असेल तर.
म्हणजे सी ए व्हायचं असेल तर फक्त अभ्यास आहे का अभ्यास,
अभ्यास आहे की अभ्यास म्हणू शकता तुम्ही.
बाकी फेसबुक इन्स्टा काही पाहायचं नाही.
मग ते होणारच नाही, मग ते पूर्ण डिस्ट्रॅक्ट होऊन जातं फेसबुक वगैरे, आणि ते सगळं मी बंद केलं होतं अभ्यास वगैरे करून झालं मग सी ए फायनल.
अच्छा, म्हणजे लक्ष एक केंद्रितच पाहिजे एक ठिकाणीच.
हो हो हो, बरोबर बरोबर.
ओके, तर ताई काय सांगाल?
मी प्रतीक मी प्रतीक्षा परमेश्वर लोमटे आणि सध्या मी कळंब येथे तालुका गुणनियंत्रण निरीक्षक म्हणून कार्यरत आहे.
पूर्ण नाव सांगा तुमचं मोठ्यानं.
एम पी एस सीमधून टेक्निकलमधून कृषीची जी एम पी एस सी होते त्याच्यामधून माझं सिलेक्शन झालेलं आहे. तर मी म्हणजे असं सांगेल की तुमचा पाया पक्का पाहिजे, तुमची पाया पक्का पाहिजे म्हणजे तुमच्या शाळेचा, तुमची शाळा. माझं तरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळ करंजा म्हणजे जिल्हा परिषदमधूनच शिक्षण झालं, परंतु शाळेचा खूप मोठा म्हणजे मला असं वाटतं की खूप मोठा वाटा आहे माझ्या यशामध्ये, जिल्हा परिषद असेल किंवा शिवछत्रपती विद्यालय असेल. कारण शाळा म्हणजे काय असतं तर तुमचा बेस तिथं तुमचा पाया पक्का होतो. आपण काय म्हणतो, घर बांधायचं आहे, तुमचं बेस बेसमेंटवर काम करा, बेसमेंटवर काम करा. तसंच आयुष्याचंही असतं, शिक्षण म्हणा किंवा कोणतंही फील्ड म्हणा, तुमचा बेस पक्का पाहिजे आणि त्याच्यामध्ये शाळेचं खूप मोठं योगदान आहे असं मी म्हणेल. आणि तुमची कष्ट करण्याची तयारी पाहिजे, तुम्ही कष्ट करत राहा, सातत्याने कष्ट करत राहा, यश तुमचंच आहे शेवटी.
तर या दिदी या मोठ्या उच्च पदापर्यंत पोहोचलेल्या आहेत. यांनी शिक्षण घेतले जिल्हा परिषद शाळेमध्ये. तर आता पाहतो आपण की हल्लीच्या काळामध्ये जिल्हा परिषद शाळा ह्या बंद खूप बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. तरी
सर्व बाहेरील विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी नाश्त्यासाठी मंदिराच्या या पोर्चमध्ये बसायचे. सर्व बाहेरील विद्यार्थी, मुली.
तर या जिल्हा परिषद ज्या बंद पडत आहेत त्याकडे शासनाने लक्ष देऊन ह्या शाळा कशा सा कायमस्वरूपी सुरू राहतील याकडे लक्ष दिलं पाहिजे. दिदी, आपल्याला कुठलं पद अ, भेटलेलं आहे आणि आपलं नाव सांगा.
माझं नाव नेहा भास्कर कराड. मला रिसेंटमध्ये झालेल्या एम पी एस सी दोन हजार चोवीसमध्ये ऑल महाराष्ट्र रँक सिक्स माझा नंबर आलेला आहे आणि उपविभाग उपविभागीय जलसंधारण अधिकारी म्हणून माझी निवड झालेली आहे.
आपली नियुक्ती कुठं झाली आता सध्या?
सध्या नियुक्ती नाही, आताच रिझल्ट आलेला आहे.
अच्छा, बरं, रिझल्ट आला.
पुढची प्रोसेस बाकी आहे. अ, जर सगळ्यांना सांगायचं म्हटलं तर तुम्ही अ, प्रत्येक वेळेस म्हणजे तुमचे अ, कष्ट करत राहा, तुमच्या स्वतःवरती विश्वास ठेवा आणि तुम्ही पुढे चालत राहा. असं केल्याने तुम्हाला तुम्ही तुमचं लाईफमध्ये एकतर एक अधिकारी म्हणून किंवा काहीतरी एक चांगला माणूस म्हणून अ, तुम्ही समाजात तुमचं नाव कराल, तुमच्या आईवडिलांचं नाव कराल, तुमच्या गावाचं, तुमच्या कॉलेज, तुमची शाळा, सगळ्यांचं तुम्ही नाव मोठे करून खूप खूप लोकांना तुम्ही प्रेरणादायी बनाल. एवढंच मी सांगू शकते.
माझं नाव प्रगती दत्तात्रय सावळकर आणि माझी निवड जलसंधारण अधिकारी म्हणून छत्रपती संभाजीनगर इथे जिल्हा परिषदला झालेली आहे. आणि मी दोन हजार चोवीसमध्ये नुकतीच पासआउट आहे. आणि ज्यावेळेस पासआउट म्हणजे त्या त्याच वर्षी, ज्या वर्षी पासआउट होत होती त्याच वर्षी मी सरळ सेवेचा अभ्यास सुरू केलेला होता आणि सरळ सेवेनुसार माझी नियुक्ती झालेली आहे. तर जलसंधारण अधिकारी हे पद मिळण्यासाठी माझा पाया माझे आईवडील बनलेले होते. आईवडिलांनी माझं म म्हणजे पूर्ण भक्कम पाया, माझं जे घर उभारलं जलसंधारण अधिकारी नावाचं, त्याचा भक्कम पाया माझ्या आईवडील आहेत असं मला वाटतं. त्याच्या भिंती ह्या माझे शिक्षकवृंद आहेत आणि त्याचं छप्पर माझे मिस्टर आहेत असं मला वाटतं. आणि प्रत्येकानं असं स्वप्न पाहावे आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी हे जे ऊर्जा लागते ते फक्त आपल्याला जे पाठिंबा देतात त्यांच्याकडून घ्यावी असं मला वाटतं.
कारण या पदापर्यंत पोहोचण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो. तर ठीक आहे, आपलं सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. चला.